झोपेचे सोंग घेऊन असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासनाला जागे करून मारेगाव शहरासह तालुक्यातील शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक व फसवणूक करून लुबाडणाऱ्या अवैध खेडा कापूस खरेदी कायमस्वरूपी बंद करून खरेदीदारावर कठोर कारवाई करून हमीभावापेक्षा कमी दराने कापूस खरेदी करणाऱ्या खरेदीदारांवर कार्यवाही करावी व कायम शेतकरी आत्महत्याग्रस्त आदिवासी बहुल म्हणून नावारूपास आलेल्या मारेगाव तालुक्यातील शेतकरी आधीच अतिवृष्टी व नापिकीने कमालीचा मेटाकुटीस आला असताना व कापूस या नगदी पिकाला भाव नसल्याने शेतकरी पुरता बेजार झाला असून शेतकऱ्याच्या घरात साठवून ठेवलेल्या कापसावर अवैध खेडा कापूस खरेदींची वक्रदृष्टी असल्याने गावखेड्यात अवैध कापूस खरेदीला उधाण आले असून मारेगाव शहरासह तालुक्यातील मार्डी, कुंभा, नवरगाव, वेगाव, वनोजादेवी, शिवनाळा, पेंढरी, बोटोणी, अर्जुनी, भालेवाडी, सालेबट्टी, कोलगाव, डोंगी यासह अनेक गावखेड्यात अवैध खेडा कापूस खरेदीदारांची त्यांच्या वाहनासह दररोज झुंबड असून विविध प्रलोभनाच्या आधारे शेतकऱ्यांच्या कापूस या नगदी पिकाची आर्थिक लूट असून APMC प्रशासन झोपेचे सोंग घेऊन मुंग गुळून गप्प असल्याने हा सर्व प्रकार खुलेआम राजरोसपणे सुरू आहे. तसेच शासन हमीभावापेक्षा कमी दराने कापूस खरेदी करणाऱ्या खरेदीदारावर व अवैध कापूस खेडा खरेदीदाराबाबत कठोर कार्यवाही करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस मारेगाव तालुका अध्यक्ष दयाल रोगे, जिल्हा सरचिटणीस शाहरुख शेख, युवक तालुका काँग्रेस अध्यक्ष समीर कुडमेथे, शहराध्यक्ष पियुष ठेंगणे, युवक तालुका उपाध्यक्ष मयूर मसराम यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती व पोलीस ठाण्यात दिलेल्या निवेदनातून मागणी केली आहे. बघत रहा apla hukk Marathi news channel, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.